नमस्कार मित्रांनो, आज मी बनवणार आहे मटार भात. म्हणजे त्यात मसाले वगैरे घालणार नाही आहे, तिखट मसाले. त्याच्याऐवजी मी खडे मसाले घालणार आहे. आणि जो व्हाईटवाला असा बाहेर मिळतो ना पुलाव वगैरे, तशा टाईपमध्ये मटार आता कसे स्वस्त येतात, तर मी मटारचा भात बनवणार आहे. तर हे मी एक ग्लास तांदूळ घेतलेले, ते पाण्यात भिजत घातले, बराच वेळ झालेला आहे, 1-1.5 तास झालेले आहे साधारण. आणि ते तांदूळ तर धुवून टाकायचे नंतर. आणि यामध्ये मी टाकलं आहे खडा मसाला, कांदा, अद्रक लसूण आणि हिरव्या मिरच्या बारीक कापून, बारीक म्हणजे असं कुरप्या चिरप्या कापलेली आहे. आणि अद्रक मिरची, लसूण आणि खडा मसाला आणि वाटाणे घातलेत आता, आणि तेल घातलेले 2 पळी भरून चांगलं. तर हे वाटाणे चांगले झालेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये काय काय घालणार आहे ते तुम्हाला अजून सांगते. भात एकीकडे शिजते, हे वाटाणे शिजलेत जवळपास. तर आता मी ह्या टाईमला ह्याच्यामध्ये घालणार आहे एक टोमॅटो, हा शिमला मिरची आहे मोठा, तो असं उभा स्लाईस करून कापणार आहे. ही कोथिंबीर घालणार आहे, लिंबू नंतर घालणार आहे पाणी घातल्यावर. आणि हा खडा मसाला आहे जो मी घरी बनवलेला आहे, काळा मसाला, तो सुद्धा घालणार आहे मी. आणि सर्व घालून नंतर मग भात घालणार, सॉरी तांदूळ घालणार आहे. तांदूळ मग शिजल्यावरती थोडं उकळी आली ना की मग एक अर्धा लिंबू घालेल मी तुमच्या आवडीने, कारण मग त्याच्याने भात मोकळा होतो आणि छानही लागतो, त्याचा फ्लेवर पण छान येतो. आणि थोडीशी मी कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे त्याच्यामध्ये. आणि हा मॅगी मसाला घालणार आहे, थोडासा उरलेला आहे, हा कापलेला आहे तो घालणार आहे. बटाटा याच्यात घालतात पण मी सध्या नाही आहे बटाटे म्हणून घालणार नाही आहे. तसंसुद्धा भात छान टेस्ट होती त्याची. तर आता यामध्ये मी घातली आहे बघा शिमला मिरची, ती होती ती अशी उभी कापून, आणि टोमॅटो घातला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. हे व्यवस्थित चांगलं हलवून घेऊया. थोडंसं याच्यामध्ये मीठ घालते मी आता याच्यामध्ये. आणि हा जो आपला मसाला होता ना मॅगी मसाला, हा अर्धा पॅकेट होतं, ते टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया आपण. आता या स्टेजला याच्यामध्ये पाणी घालायचं आपल्याला. आता याच्यामध्ये मी भात पण तांदूळ पण घालून घेतला आहे, पाणी घातलं आहे, एक साधारण 1 ग्लास होतं तर 1.5 ग्लास घातलेला आहे. आता व्यवस्थित हलवून घेते मी. आणि मॅगी मसालासुद्धा टाकला आहे. आणि हा माझा घरचा गरम मसाला तुम्ही म्हणू शकता, काळा मसाला, ते घालते मी, टेस्ट छान येते त्याच्याने. ऑलरेडी मी मसाले घातलेले आहेत, खडे मसाले, पण ते त्याचं तर फ्लेवर येईलच, पण ह्याच्याने अजून छान फ्लेवर येईल त्याचा.
आता त्याची टेस्ट आधी बघते मी थोडीशी, मीठ कसं वाटतं. म्हणजे मीठ आधी मी घातलं होतं, आता एकदा परत पुन्हा चेक करते. हे घातलं आता मी, त्यात थोडंसं मीठ घातलं मी, थोडं कमी वाटत होतं. आणि आता मी याच्यामध्ये लिंबू पिळून टाकते अर्धा, त्याच्याने भात आहे ना चांगला मोकळा होतो. बी नव्हती त्याच्यामध्ये, एकच होती छोटीशी चमच्यावर पडली. आता व्यवस्थित हे हलवून घेऊया आपण. आणि याला एकच शिट्टी होऊन देतात, ते आपोआप होणार. हे जे मी टाकलेलं दिसतंय ना, ते माझ्याकडे बटर होतं, ते मी घातलं, त्याच्याने अजून छान छान होतो. हे बघा, आता हे व्यवस्थित हलवून घेते आणि एक साधारण 2 शिट्ट्या पण इनफ आहेत त्याला, लगेच होऊन जाणार ते. हा मसाला मी घरी बनवला आहे काल बघा, हा आणि एक अशीच एक दुसरी बरणी असा एवढा बनवून तो झालेला आहे. मी मागे एकदा टाकली होती काळ्या मसाल्याची रेसिपी, तर आता तो संपला होता, तर मी काल हा बनवून घेतला आहे. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं म्हणजे चांगला राहतो. आता कुकरचं झाकण लावलेलं आहे मी, साधारण 1-2 शिट्ट्या होऊन दिल्या तर तो भात होऊन जाईल. गॅस बंद केलेला आहे, 2 शिट्ट्या झाल्यावरती. आणि तोपर्यंत मी जरा माझं किचन पहिला क्लीन करून घेते, मग मी तुम्हाला कुकर खोलून दाखवेन कसा भात बनवते. ठीक आहे, भेटूया आपण आता थोड्या वेळाने. बघा आता मी किचन क्लीन केलं आहे आणि कुकर खोललं आहे. आता भात बघा, बघा आता हा किचन आवरून झालं आहे माझं. आता भात बघा, हा असाच ठेवून देते मी, थोड्या वेळाने खाणार आहे आम्ही. असा छान झाला एकदम, सुगंध पण छान येतोय त्याचा. आता मी बनवते गोड शिरा नैवेद्यासारखा. मी तिन्ही समप्रमाणामध्ये घेते, म्हणजे दूध म्हणा, रवा म्हणा, तूप म्हणा. आता मी याच्यामध्ये 3 ह्या चमच्यानी चमचे तूप टाकलं. पहिलं तूप चांगलं कडकडीत होऊन दिलं, मग 3 चमचे ह्याच्यानेच रवा टाकला आणि दूध आणि थोडंसं पाणी हे मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या वाटीने घेतलं होतं मी बघा, ही वाटी 3 चमच्याची वाटी. त्याच्यामध्येच एवढंच दूध एवढंच पाणी घेतलं, म्हणजे डबल टाकायचं असतं ना म्हणून. तर आता हे चांगलं रवा असा चांगला लाल झालेला आहे आणि त्याला सुगंध पण सुटलेला आहे आणि तूप पण सुटलं आहे ते. तर ह्या स्टेजला मी याच्यामध्ये घालते, हा थोडं थोडं घालायचं, नंतर मग पाण्यामध्ये टाकायचं.
आता याला चांगलं शिजू द्यायचं आणि साखर सर्वात शेवटी घालायची याच्यामध्ये, म्हणजे आहे ना प्रसादासारखा शिरा होतो तो. ड्रायफ्रुट्स घालते मी आता थोडेसे. आता याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालते मी. थोडीशी चारोळी आहे, काळे मनुका एकच आहे, आणि मनुके आणि एक बदाम घालते. म्हणजे माझ्यासाठी करते हा शिरा, मला आवडतो खायला, टेस्टी लागतो. आता व्यवस्थित होऊ द्यायचा, चांगलं 2 मिनटं शिजू द्यायचं झाकून. आणि मग त्याच्यामध्ये आपण जेव्हा ते छान शिजलं असं मऊसूत झाल्यासारखं वाटलं ना, तर मग त्या स्टेजला आपण त्याच्यात तेवढ्याच वाटीभर साखर घालूया. तुम्हाला जर गोड जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमी करू शकता. तर मी जरा हे झाकून ठेवते. आता बघा याला तूप पण सुटलेलं दिसतंय साईड साईडला, कडेकडेला. आता छान झालं आहे नरम एकदम मऊसूत असा. आता या स्टेजला तुम्ही साखर घालू शकता किंवा किसलेला गूळ. मी गूळ घालते, मला गूळ आवडतो आणि असं पण गूळ हेल्दी असतो. हा माझ्याकडे गूळ आहे, तो मी घालते आता. आता मी गूळ घातला आहे. तुम्हाला काळा दिसत असेल, गूळ काळा गूळ आहे ॲक्च्युली, तो ऑर्गॅनिक गूळ आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते. जसं का आपण बाहेरून असं ते मिठाई वगैरे कशी आपण खातो, की हलव्याची मिठाई वगैरे असते तशी, त्याच्यासारखं लागतं याची टेस्ट खूप छान लागते, मला खूप आवडतो. आणि असं पण डिलिव्हरी वगैरे झाल्याच्यानंतर आई आहे ना मला अळीवचा शिरा करून द्यायची. अळीव असते ना, त्याचं पावडर करून ते असं टाकून करून द्यायची, ते सुद्धा खूप छान टेस्ट लागायची. म्हणजे आपल्याला वाटायचंच नाही की आपल्याला तिथे आपण अळीव खातोय म्हणून. ते खाल्ल्या पण जायचं आणि चवीला पण खूप सुंदर लागायचं. आता बघा हा शिरा आता थोडा वेळ झाकून ठेवूया, त्याला पूर्ण तूप सुटलं ना की मग आपण तो सर्व करू. तर बघा आता झाला आपला शिरा. कसे याला साईडने असं तूप सुटलं. तर अशा प्रकारे आपला शिरा रेडी झालेला आहे. हा हा काय स्मेल येतोय, खूप सुंदर स्मेल येतोय. खिचडी पण ती वाटाणा भात पण रेडी झालेला आहे. आणि हा शिरा आपण टेस्ट करूया. खूपच छान झालाय, मला आवडतो दुसरा एकदम. आणि मी थोडीशी खिचडी पण टेस्ट करून बघितली, ती सुद्धा छान झाली आहे. तर आता मी सध्या आता पूर्वीला खाऊ घालते आणि त्यानंतर मग मी शिरा खाईल. माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो.